नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. रक्तदाब कमी झाल्यावर घेतले जाणाऱ्या मॅफेनटरमाइन सल्फेट या इंजेक्शनचा नशा करण्यासाठी वापर करण्यात येत असल्याचे उघड झाले आहे. या इंजेक्शनचा साठा करून त्यांची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्यास हडपसर पोलिसांनी पकडले आहे. आरोपी ओंकार बिनवडे याच्याकडे कोणताही औषध विक्री परवाना नसताना तसेच त्याने औषध विक्री करण्याचे कोणतेही शिक्षण घेतलेले नाही. हे औषध केमिकल असून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वापरल्यास व व्यक्तीस टोचल्यास त्यातील विषारी द्रव्यांचे दुष्परिणाम होऊन औषध घेणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्यास गंभीर इजा होऊ शकते. हे माहीत असताना सुद्धा नशा करण्यासाठी गैरवापर करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या विक्रीकरिता ते बाळगले असल्याचे दिसून आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.